खांडबारा येथे नेत्र तपासणी शिबिराचे उद्घाटन सरपंच अविनाश गावित यांच्या हस्ते संपन्न. नवापूर तालुक्यातील खांडबारा ग्रामपंचायत मार्फत ग्रामपंचायत सभागृह येथे आज गुरुवार रोजी नेत्र तपासणी शिबिर आयोजित केले होते. शिबिराचे उद्घाटन सरपंच अविनाश गावित यांच्या हस्ते करण्यात आले. शिबिराचे आवाहन सरपंच अविनाश गावित यांनी केले होते. त्या आवाहनाला प्रतिसाद देत शेकडो नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतला. या शिबिराला दिव्यज्योती ट्रस्ट मांडवी गुजरात येथील नेत्रतज्ञ डॉक्टर अल्पेश मिस्त्री, सहकारी उर्वेश कुमार चौधरी, मार्थी गामित, वैशाली गामित, हितेश्वर चौधरी, गायत्री वसावा आदींनी सहकार्य केले. यावेळी चारशे ब्याण्णव नागरिकांचे नेत्र तपासणी करण्यात आली असून दोनशे तीस लोकांना चष्मे वाटप करण्यात आले व आज रोजी पस्तीस नागरिकांचे ऑपरेशन करण्यासाठी त्यांना रवाना करण्यात आले. तसेच शनिवारी बेचाळीस रुग्णांना नेण्यात येणार आहे. या शिबिर यशस्वीतेसाठी सरपंच अविनाश गावित, मित्रपरिवार तथा ग्रामपंचायत कर्मचारी यांनी सहकार्य केले.